बुधवार पेठेत ऑनलाईन पेमेंट करायला गेला आणि बत्त्या गुल झाल्या. आता ऑनलाईन पेमेंटचा विषय आपल्याला माहितीच आहे. पैसे नसले तर रिक्षावाल्याला, पानटपरीवाल्याला म्हणता येते नंतर देतो, नाहीतर मग बारमधल्या QRचा फोटो काढून मित्राला पाठवायचा. ते नसलंच तर मित्र स्वतः येतोय. पण हे ऑनलाईन पेमेंटच्या भरोशावर राहणं पुण्यात एकाच्या लय घाण अंगाशी आलं. आहेत मोबाईलमध्ये पैसे म्हणून हा गडी गेला बुधवार पेठेत. याचं वय 39, खिशात पैसे नसले तरी गाड्यात कॉन्फिडन्स लय. 12 सप्टेंबरला हा बुधवार पेठेत गेला. तिथं tamanna नावाची एक मुलगी होती. गाड्यानं तिच्याशी सगळं डिस्कशन केलं. आतमध्ये गेला, मस्तपैकी बाहेर आला. आधीच ठरलेल्या बोलीनुसार त्यानं ऑनलाईन पेमेंट करायला फोन काढला, पण वाघाला पेमेंट ॲपचा पासवर्डच आठवेना. पासवर्ड आठवेना, त्यामुळे पेमेंट होईना आणि त्यामुळं वाघाची झाली शेळी. पण पेमेंट झालं नाही म्हणून tamanna चिडली आणि पैसा नाही तो इधर काय को आया असं म्हणत तिनं त्याच बिल्डिंगमधल्या तनुजा आणि sonia यांना बोलवलं. मग तिघींनी मिळून या वाघाला मारहाण केली आणि हाकलून लावलं. शेळी झालेल्या वाघानं फरासखाना पोलीस स्टेशन गाठलं. तिथं तक्रार दाखल केली. पोलिसांनी NC दाखल केली. या तिघींना चौकीत बोलवलं आणि समज देऊन सोडलं. पण आपला वाघ अशा ठिकाणी अडकलेला जिथं त्याला ना मित्राला बोलवता येत होतं आणि ना QRचा फोटो पाठवता येत होता. गडी गेला सुमडीत, पण ऑनलाईन पेमेंटच्या भरोशावर राहिला आणि गावभर बोबाटा झाला.